नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, खूप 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 म्हणजे खूपच मित्रांनो धन्यवाद. धन्यवाद कशासाठी मित्रांनो? मित्रांनो, तेवढा आपल्याला तुम्ही सपोर्टच केलाय. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ना, आपलं हॉटेल 5151, आपल्या हॉटेल 5151ची सुरुवात कधी झाली मित्रांनो? तर आपल्या हॉटेलची सुरुवात झाली 30 तारखेला. आज आहे 15 तारीख मित्रांनो. 15 दिवसात मित्रांनो तुम्ही एवढा आपल्याला फुल सपोर्ट केला ना की आपल्या हॉटेलला मित्रांनो रोजच अशी फुल गर्दी चालू आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहितीच आहे, अजून देखील कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आपल्या हॉटेलचा पहिल्यांदा मी मित्रांनो तुम्हाला पत्ता सांगतो. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे सोलापूर ते पुणे नॅशनल हायवे बरं का, महामार्ग. त्या महामार्गाच्या कडेला म्हणजे सोलापूरपासून एक 10 किलोमीटर अंतरावरती आपलं कोंडी गाव आहे मित्रांनो. तर आपल्या कोंडी गावामध्ये अंजुबली क्रेन सर्व्हिस म्हणून क्रेन सर्व्हिस आहे. त्या क्रेन सर्व्हिसच्या जवळ आपलं हॉटेल 5151 म्हणजे अंजुबली ग्रुपचंच आहे बरं का, आपले भाऊच आहेत. तर त्यांचे अंजुबली ग्रुपचं हॉटेल 5151 हे आपण नवीनच सुरुवात केली आहे मित्रांनो. नवीन एका उद्योगात उतरलोय आपण. तर मित्रांनो, नवीन उद्योगात उतरलेले असताना तुम्ही खरंच फुल सपोर्ट केला आपल्याला. तर माझे जे पण यूट्यूबचे, इंस्टाचे, फेसबुकचे जे पण आपले फॉलोअर्स असतील त्या फॉलोअर्सने खरंच खूप मोठा सपोर्ट केला आणि त्याबद्दल खरं तर मित्रांनो तुमचे मी आभार मानलोय. तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवणार आहे आपलं 5151 हॉटेल कसं आहे, कशा प्रकारचं आहे, आपल्या इथं काय सुविधा असतात आणि कशा प्रकारे आपण हॉटेलची व्यवस्था तुमच्यासाठी केलेली आहे. तर इथं व्यवस्था मित्रांनो तुम्हाला व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही प्रकारचं जेवण मिळणार आहे बरं का. तर या मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपलं हॉटेल. तर मित्रांनो, इथे बघा, तुम्हाला दिसतील आपलं हे टेबल. तर अशा प्रकारच्या टेबलाची आपली मांडणी केली आहे. इथं पूर्णपणे हवेशीर असं इथं हे सोडलेलं आहे, तुम्हाला दिसतंय. इथं वॉश बेसिन सुद्धा कोपऱ्यात केलेलं आहे आपण इथं. तर इथं पुढच्या इथं वर फॅन आहेत आणि ही नवीन एक लाईट बसवली आपण मित्रांनो. ही लाईट खरं तर एक खूप वेगळी आकर्षक आहे. असं म्हणजे झुंबर असल्यासारखं आहे झुंबर, तर ते एक आकर्षक आहे. तर नक्की ते बघायला तुम्हाला यावं लागतंय. तर या मित्रांनो, इकडं अजून तुम्हाला बरंच काही काही दाखवणार आहे. बघा, आपल्या इथं मस्तपैकी सगळं लोकल कुठलं पाणी ठेवलं जात नाही, ब्रँडेड पाणी सुद्धा आपण ठेवलं जातोय. तर आपल्या इथं बघा, इथं तर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज, खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन आहे, यांना प्रमाण आहे आणि मानाचा मुजरा आहे. कारण आपला महाराष्ट्र, आपला मराठी माणूस टिकून आहे तो फक्त आणि फक्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. तर मित्रांनो, या इकडे. तर आता मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे आपलं किचन.
तर मित्रांनो, आपले किचन कसं असणार आहे हे बघा. आपले किचन आहे इथं. किचन सुद्धा एकदम स्वच्छता, तुम्हाला कुठल्याही प्रकारची इथं घाण दिसणार नाही. तुम्हाला असं तुम्हाला आंघोळ वगैरे कुठल्याही प्रकारे इथं तुम्हाला जाणवणार नाही. एक नंबर आपले किचन, स्वयंपाक, इथं स्वयंपाक घर म्हणतो ना आपण, तरी एकदम परफेक्ट पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं, कारण इथं आपले जेवणारे आहेत, आपले फॉलोअर्स आहेत, आपले खरंच त्यांचे खरंच उपकार आहेत आपल्यावर. आपण कुठल्याही प्रकारचं जे बी आपण देणार आहे त्यांना ते चांगल्या प्रकारचं असावं असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे तुम्हाला हे किचन देखील दाखवलं आहे. तिथं सगळं हे किचनचा धूर देखील अशा प्रकारे इकडे बाहेर जाणार आहे. इथे किचनची एवढ्या अशा प्रकारची मांडणी बी केलेली आहे आपण. तर सर्व प्रकारचं इथं व्हेज आणि नॉनव्हेज. तर इथं मित्रांनो, इथं ही बट्टी आहे, ही बट्टी दाखव. ही बट्टी आहे मित्रांनो तंदूर रोटीची. तंदूर रोटी सुद्धा तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारची वस्तू आपल्याकडे आता तुम्ही स्पेशल भाज्या काय काय आहेत आपल्याकडे?
आपल्या इथे स्पेशल भाजी मटन हंडी आहे, म्हणजे मटन थाळी आहे, चिकन थाळी आहे 5151ची आपली स्पेशल.
थाळी.
त्यानंतर आपला व्हेज तवा आहे स्पेशल. त्यानंतर बटर नान आहे, रोटी आहे, बटर रोटी आहे, मसाला भाकरी आहे, मसाला पापड आहे.
बापरे, हा.
हा, स्पेशल आपली स्पेशल
म्हणजे आपलं स्पेशल, आपलं 5151 हॉटेलचं स्पेशल भाजी कुठली आहे?
आपली स्पेशल म्हणलं तर तवा भाजी सगळं 5151 स्पेशल आहे.
तवा भाजी.
हा, आणि स्पेशल मच्छी बी आपली 5151ची स्पेशल मच्छी, हा स्पेशल आहे आपली थाळी.
5151ची तवा भाजी तर स्पेशलच आहे. तर मित्रांनो, तवा भाजी आणि मच्छी म्हटलं तर सगळ्याच प्रकारचे व्हेज नॉनव्हेज पदार्थ जर तुम्हाला खायचा असेल तर हॉटेल 5151 ला यावंच लागतंय.
भेट द्यायला लागणार.
तर मित्रांनो या तुम्हाला आता बाकीचं पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, इथे सुद्धा मित्रांनो तुम्हाला दिसतंय, इथं आपल्या इथे ताई आहेत, आमच्या माई आहेत, आमच्या अक्का आहेत. तर इथं भाकरीची सोय केली जाते मित्रांनो. आपल्या इथं ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, अजून कशा कशाची आहे?
तंदुरी आहे.
मक्याची आहे का?
मकाची नाही, तंदूर आहे.
तंदूर रोटी, ज्वारीची भाकरीची आणि तंदूर रोटी, हा चपाती.
ज्वारीची भाकरी, तंदूर रोटी, चपाती.
तर अशा प्रकारे हे आपले मित्रांनो इथे किचन आहे. तर इथं इकडे आता इथं मित्रांनो अशा प्रकारचं सर्व भाज्या इथं ठेवल्या जातात. आता ही भाज्यांची सर्व तयारी चालू आहे. त्यानंतर मात्र इथं ताटं वगैरे लावून इथून सगळं स्वच्छता पुसून आता इथं महिला बघा आमचे कामगार आहेत ते सगळे स्वच्छता करायला चालू आहे. तर अशा प्रकारे इकडं इथं ताटं लावली जातात जेवणाची भरभरून. तुम्हाला इथं मस्त स्वच्छता चालू आहे, कुठल्याही प्रकारची घाण दिसत नाही इथं सुद्धा. आणि इथं ही जी भगुणे ठेवली आहेत मित्रांनो, ही जी तुम्हाला भगुणे दिसतात ना, तर इथं सगळं जे आपलं व्हेज नॉनव्हेज जे आपलं जे असेल ते इथं शिजलं जातंय. मग इथं आपला रस्सा असेल आणि दुसरं कुठलं असतंय ते रस्सा आणि काय त्याला म्हणतात सूप. मित्रांनो सूप एका भगुण्यात आणि रस्सा एका भगुण्यात, आणि इथं असतं ते मटण, म्हणजे जे बकऱ्याचं जे असेल ते. आणि इथं रोजचं मित्रांनो ताजा असतं बरं का, इथं आपल्या इथं बकरं कापलं जातंय मित्रांनो. तर इकडे तुम्हाला आता दाखवते ते पण.
तर अशापैकी मित्रांनो, इथं जो आपला ही परिसर आहे, आता आपण बाहेर परिसरामध्ये आलेलो आहोत की पूर्ण तुम्हाला मी आता दाखवलेच. तर मित्रांनो, अजून देखील आपले कोणी फॉलोअर्स असतील, आपले इंस्टाग्रामवरचे, फेसबुकवरचे, यूट्यूबवरचे जे पण आपले मित्र कंपनी येऊन गेलेत, त्यांना पुन्हा एकदा मी त्यांचे धन्यवाद म्हणतो, त्यांचे आभार मानतो. आणि जे यायचे राहिलेत त्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे, एक वेळ नक्की आपल्या हॉटेल 5151ला मित्रांनो नक्की भेट द्या. मित्रांनो, आता सध्या देखील बघा, इथं आपल्या इथं तीन गाड्या थांबल्यात, वेटिंगला गाड्या आहेत मित्रांनो, वेटिंगला. आणि आपल्या महत्वाचं मित्रांनो, आपल्या हॉटेलचं तुम्हाला मी टायमिंग सांगतो आता. आपल्या हॉटेलचं टायमिंग मित्रांनो काय झालंय, गर्दी भरपूर पडायला लागले, त्यामुळे कोणी रात्री 12 वाजता येतं, कोणी 11:30ला येतं, कोणी 12:30ला येतं. तर त्यांच्यासाठी मित्रांनो खास मी टायमिंग सांगतोय. आपलं हॉटेल सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत, या 12 तासात मित्रांनो तुम्हाला केव्हा या, व्हेज असेल, नॉनव्हेज असेल, दोन्ही प्रकारचं जेवण मित्रांनो तुम्हाला असं आपलं मस्तपैकी आणि स्वच्छ. आणि ही परिसर बघितला मित्रांनो, एकदम तुम्ही आपलं मन प्रसन्न होणार असा आपला हा परिसर आहे. हा एरिया बघा आणि हा रोड पण बघा, आणि नॅशनल हायवे रोड आहे बरं का मित्रांनो. सोलापूर ते पुणे महामार्गाला जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्याच्या कडेला आपलं हॉटेल 5151 आहे. तर नक्की जर आमचे बऱ्याच ठिकाणचे, पुण्याचे असतील, बीडचे असतील, लातूरचे असतील, हे आमचे फॉलोअर्स आम्हाला विचारत होते की बाबा तुमचा पत्ता काय आहे, व्हिडिओ टाकला की ते विचारतात. तर त्यांच्यासाठी पण पत्ता खाली बी देतोय आणि तुम्हाला सांगितलंय मी, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असणारच आहे पत्ता मित्रांनो. तर कसं वाटलं मित्रांनो हे पण आम्हाला नक्की सांगा. तुमचे कमेंट, लाईक, तुम्हाला आवडलं तर एखादा शेअर करा. कारण मित्रांनो, एक मराठी माणूस एका उद्योगात उतरलाय तर तुमच्या सपोर्टची, तुमच्या खरंच प्रेमाची खूप गरज आहे मित्रांनो. तर असंच प्रेम जे तुम्ही यूट्यूबला, इंस्टाला आणि फेसबुकला जे दिलंय तेच आपल्या हॉटेलला देखील द्यावं, एवढीच एक अपेक्षा आहे मित्रांनो. आणि तुमच्या आपलं बजेट, हॉटेलचं रेट सुद्धा रिजनेबल आहेत मित्रांनो. असं कुठल्याही प्रकारचे हायफाय नाहीत आणि घरगुती प्रकारे, घरगुतीमधील मसालेदार मसाले जे असतील, काळं तिखट असेल, लाल तिखट असेल, ते आपल्या घरी तयार केलं जातं बरं का सर्व. हळद सुद्धा पावडर आपल्या घरी बनवली जाते. तर अशा प्रकारचं इथं जे हॉटेलातलं जे जेवण आहे तर ते तुम्हाला योग्य प्रकारे आणि तुमच्या चवीनुसार आवडीचं मिळणार आहे. तर पुन्हा एकदा बघा मित्रांनो, हॉटेल 5151 हे पूर्ण दाखवू आता, असं सगळं दाखवू, आत जाते.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हॉटेल? आवडलं? परिसर आवडला? तर तुम्हाला मी खात्रीशीर सांगतोय, एक वेळ भेट द्या. आमच्या इथलं हॉटेलमधलं जेवण सुद्धा तुम्हाला 100%, 100 नाही, 101% तुम्हाला आवडणार आहे. त्यासाठी एक वेळ आपल्या हॉटेल 5151ला भेट द्यावीच लागणार आहे. काय म्हणताय? राडा तर होणारच आहे. अहो, ते तुम्ही करणार आहे, येणार ना नक्की? तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.